नमस्कार, मी नम्रता कुलकर्णी. मी मोत्याच्या वस्तू करते. त्यात मी तुम्हाला आज मोत्याच्या वस्तू गोल कसा बनवायचा ते शिकवणार आहे. त्यात लागणारे साहित्य: नायलॉनचा दोरा, सुई, पांढरे मोती 4 नंबरचे आणि कात्री. आता मी मोत्याचा गोल करायला शिकवते. हे मोती मी असे ओवून घेतले. 10 मोती मी ओवले आहे. हे असे मी 10 मोती नायलॉनच्या दोऱ्यात ओवून घेतलेले आहे. आता मी त्याचा गोल तयार करते. ह्या पहिल्या मण्यातनं सुई काढायची आणि असा गोल तयार करायचा. हा गोल तयार झाल्यानंतर प्रत्येक मण्यातून सुई एकदा परत बाहेर काढायची, म्हणजे ते गोल पॅक होतो. हा आपला गोल तयार झाला. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.